नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? आज बनवते साधी सोपी आणि एकदम लज्जतदार घेवडीची भाजी. त्याच्यासाठी मी घेवडी घेतल्यात. आईने घेवडी पाठवल्या होत्या गावावरून, छान साफ करून धुवून घेतलेले आहेत. इकडे दाण्याचा कूट घेतलाय थोडासा, जाडं मीठ घेतलंय, लाल मसाला, घरगुती मसाला, हळद घेतली आहे आणि लसूण छान टेचून घेतली आहे. तर चला सुरुवात करते. थोडंसं तेल टाकते, लसूण टेचून घेतली होती ना ती टाकते, थोडं हिंग टाकते. लसूण आहे ना आपल्याला खमंग परतवायची आहे. आता ज्या घेवडी घेतल्यात ना त्या टाकते. घेवडी साधारण परतून झाल्या की जे मसाले घेतलेत ना ते टाकते. माझ्या घरगुती मसाल्यामध्ये आहे ना सगळे गरम मसाले मिक्स आहेत. मसाला टाकते आणि पाच मिनटं मंद आचेवर ठेवून देते. बघूया, पाच मिनटं झालेली आहेत. आता जे मीठ घेतलं होतं ना ते मीठ टाकते.
थोडासा पाण्याचा हात मारून आहे ना परत वाफेवर ठेवून देते. मी लसूण ठेचली होती ना, त्याच खलबत्त्यामध्ये पाणी घेतलंय, थोडंसं पाणी. मंद आचेवर परत ठेवून देते. बघूया आपली भाजी आहे की नाही, कलर वगैरे बघा किती छान आलेला आहे. आणि कांद्याचा सुद्धा वापर केलेला नाहीये किंवा टॅमॅटोचाही वापर केलेला नाही, फक्त लसूण टाकली आहे. आता जो दाण्याचा कूट घेतला होता ना तो टाकते. दाणे मी जाडे भरडेच कुटून घेतले होते. आणि मी थोडासा मसाला जास्त टाकलाय, कारण दाण्याच्या कुटाने भाजी गुळमट लागते आणि आमच्याकडे खूप तिखट खाल्लं जातं, खूप म्हणजे प्रमाणामध्येच, पण तिखट खाल्लं जातं, त्याच्यामुळे मी थोडासा मसाला जास्त टाकलेला आहे. आता परत हे दोन मिनटं फक्त मी दाण्याचा कूट टाकलाय म्हणून शिजवून घेते, म्हणजे वाफेवर ठेवते. दोन मिनटं झालेली आहे, भाजी बघूया. गॅस बंद करते. बघा हा भाजीचा कलर आणि सुगंध एक नंबर. मित्रांनो, ही साधी सोपी घेवड्याच्या भाजीची रेसिपी, ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.